रामकृष्ण हरी मंडळी, shree swami Samarth. नवरात्रीमध्ये आपण 9 दिवस अखंड दिवा लावत असतो. तर हा दिवा जो आहे तर तो त्यामध्ये खंड न पडू देता आपल्याला 9 दिवस तसाच तेवत ठेवायचा असतो, म्हणजे तो दिवा विझू द्यायचा नसतो. तर दिवा लावल्यानंतर त्याला काजळी तर येते. तर काजळी काढत असताना बऱ्याच वेळा काय होतं, आपल्याकडून हा दिवा जो आहे तर तो विझण्याची शक्यता असते. यासाठी काय करायचं, सर्वात आधी आपण एखादी जोडवात घ्यायची आहे, ती या तेलामध्ये बुडून एखाद्या छोट्याशा पंतीमध्ये ती वात जी आहे तर ती प्रज्वलित करायची. त्यानंतर आपण चिमट्याने, अगरबत्तीच्या काडीने किंवा काड्यापिचीतल्या काडीने तुम्ही ही जी वात आहे तर ती पहिल्यांदा उंचावून घ्यायची, खालून वर ढकलून घ्यायची, उंच करून घ्यायची. त्याची ज्योत जी आहे तर ती मोठी झाल्यानंतरच आपल्याला काजळी काढायचे. म्हणजे काय होतं, दिवा जो आहे तर तो विजत नाही. तुम्ही लगेचच काढायला गेला तर दिवा विजेल. यासाठी ज्योत वरती करा काजळी. त्यानंतर चिमट्याच्या मदतीने किंवा तुम्ही एखाद्या अगरबत्तीच्या काडीच्या मदतीने ही काजळी जी आहे तर ती काढून घ्यायची आहे. दिवा विझू नये, जास्त वेळ शांत तेवत राहावा, तेव कमी रागावं, यासाठी आपण दिव्यामध्ये कापराच्या वड्या टाकायच्या आहे. संपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती आहे.